50 वर्षापासून एकच हाक, vidarbhala न्याय द्या, पण आजही हा न्याय फक्त कागदावर आहे. आता मात्र vidarbha राज्य निर्माण असोसिएशनने ठरवलंय की 2027 पर्यंत vidarbhaचं स्वतंत्र राज्य हवंच आणि नाही मिळालं तर मोठं जन आंदोलन उभारलं जाणार आहे. Mission 2027चं ब्ल्यू प्रिंट, या मागणीमागचं राजकारण, इतिहास आणि 15 ऑगस्टच्या nagpurच्या आंदोलनाचं महत्त्व जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. vidarbha राज्यत्वाची मागणी कशी सुरू झाली? vidarbha हा महाराष्ट्राचा पूर्वेकडचा भाग असून nagpur, Amravati विभाग मिळून 11 जिल्हे समाविष्ट आहेत. 1956ला statereorganizationactनुसार vidarbha marathwadaसारखं वेगळं राज्य बनू शकतो, पण मुंबई आणि पुणे केंद्रित राजकारणामुळे महाराष्ट्रात सामील करण्यात आला. 1960 पासूनच अनेक sanghatna, नेते आणि लोकप्रतिनिधी यांनी vidarbha राज्याची मागणी केली, पण दरवेळी राजकीय लाभासाठी हा मुद्दा पुढे करण्यात आला. nagpur करारानुसार शासनाच्या आश्वासनाचं पालन न होणं हा मुख्य रागाचा मुद्दा आहे. का वेगळं राज्य हवं आहे? आर्थिक अन्याय. vidarbhaतून कापूस, खनिज आणि वीज उत्पादन मोठ्या प्रमाणावर होतं, पण गुंतवणूक व विकास प्रकल्प पश्चिम महाराष्ट्रात जातात. shetkari संकट हे vidarbhaत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची संख्या सर्वाधिक आहे. पायाभूत सुविधा, सिंचन आणि बाजारपेठ यांचा अभाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. mantralay आणि निर्णय प्रक्रियेत vidarbhaचा आवाज कमकुवत होत आहे असं देखील म्हटले जाते. संपत्ती असूनही गरिबी, कोळसा खाणी आणि वीज प्रकल्प असूनही उद्योगधंदे कमी आणि बेरोजगारी जास्त प्रमाणात दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या एकात्मेला धक्का निर्माण होत आहे. नवीन राज्यामुळे प्रशासन खर्च वाढू शकतो. vidarbhaत स्वतःचे राजकीय गट, जातीय समीकरण आणि स्थानिक संघर्ष देखील वाढू शकतो, पण सीमा व संसाधन वाटपावर वाद सुरू आहेत. vidarbha राज्य निर्माण असोसिएशनचं स्पष्ट धोरण आहे की जिल्हा पातळीवर आंदोलनं सुरू आहेत. प्रत्येक तालुका सभा, मोर्चे, युवकांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळणार. कायदेशीर पावले उचलून kendrasarkarकडे घटनात्मक अर्ज आणि राज्य पुनर्गठन विधेयकासाठी मागणी करण्यात आली आहे. लोकसंवाद अभियानानुसार सोशल मीडियावर कॅम्पेन, विद्यार्थी, shetkari, उद्योग गटाशी थेट संवाद साधला जात आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत vidarbha राज्य मुद्द्यावर उमेदवार उभे करणे असं देखील बोललं जाते. 2027च्या आधी स्वतंत्र राज्य निर्मितीचा निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र जन आंदोलन करण्यात येतील असं देखील सांगण्यात आले आहे. स्वातंत्र्य दिनाचं प्रतीक म्हणून आम्ही विकासाचं स्वातंत्र्य मागतोय. nagpurच्या ऐतिहासिक vidarbha भवनासमोर मोठं जमावबंदी आंदोलन करण्यात येतील. झेंडे, घोषणाबाजी आणि कलाकार, विद्यार्थी, shetkari सहभाग होताना दिसतील आणि हे फक्त निदर्शन नसून पुढील आंदोलनाचे मालिकेचे उद्घाटन आहे असं देखील बोललं जाते. सत्ताधारी पक्षाने vidarbhaतून मोठ्या प्रमाणात aamdar sansad असले तरी राज्य विभाजनावर मौन बाळगले आहे. विरोधकांनी म्हटले की निवडणुकीपूर्वी पाठिंबा आणि निवडून आल्यानंतर मागणी बाजूला ठेवली आहे. यावर kendrasarkarने भूमिका मांडत म्हटले की राज्य पुनर्गठन फक्त संसदेच्या निर्णयावर अवलंबून आहे. स्थानिक नेते vidarbha card खेळतात, पण निर्णायक पावलं कोणीच उचलत नाही. vidarbha राज्य हा फक्त राजकीय मुद्दा नाही, तर विकास, न्याय आणि स्वाभिमानाचा प्रश्न आहे. Mission 2027 ही फक्त घोषणा नाही, तर vidarbhaच्या भवितव्याची डेडलाईन आहे. आता जनता ठरवणार की पुढील निवडणुकीत राज्य निर्माण करणाऱ्यांना साथ द्यायची की पुन्हा फक्त आश्वासनं ऐकायची. 15 ऑगस्टचा nagpur आंदोलन हा पहिला मोठा इशारा आहे. पुढचा टप्पा कदाचित महाराष्ट्राच्या राजकारणाला नवं वळण देऊ शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.